सोलापुरातून रामभक्त आस्था एक्सप्रेसने अयोध्येला रवाना. अयोध्या आस्था एक्सप्रेस सोलापूरच्या रेल्वे स्टेशनहून रामभक्तांसाठी स्पेशल रेल्वे सायंकाळी सात वाजता रवाना झाले. युवा नेते मनीष भैया देशमुख अक्कलकोट, युवा नेते मिलन कल्याण शेट्टी यांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सहा मतदारसंघातून रामभक्त अयोध्येसाठी रवाना झालेत. यावेळेला रामभक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. युवा नेते मनीष देशमुख यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून आलेल्या रामभक्तांना भेटून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, भाजप जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, महेश देवकर, सुशील क्षीरसागर, राजकुमार झिंगाडे, डोंगरेश चाबुकस्वार, श्रीशैल हिरेपट यांच्यासह असंख्य कार्यकर्ते रामभक्तांना निरोप देण्यासाठी उभे होते. रामभक्तांच्या उत्साहाला आलेलं प्रचंड उधाण अपूर्व होतं. रामनामाच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला. गुलाल, राममाळा व फुलपाकळ्यांनी उत्साहात आणखीनच भर पडली. कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वरकवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क चौऱ्याऐंशी शेहेचाळीस तीस शून्य दोन एकवीस, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर बारा, स्वागत नगर रोड, सोलापूर.